अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज सिद्ध को सिद्ध आदि दत्तात्रय सद्गुरु स्वामी gagangiri maharaj की जय. भक्ताने केळींचा घड आणला घड आणला. नेहमीप्रमाणे परमपूज्य महाराज पाण्यामध्ये तपसाधना करीत होते. बाहेर राजाराम दळवी बसून होते. तेवढ्यात एक भक्त केळींचा घड घेऊन आला व ती केळी महाराजांना नेऊन देण्यास राजारामांना विनवू लागला. त्या भक्ताची उत्कंठा पाहून राजारामांनी केळीचा घड घेतला व तो घड घेऊन महाराजांजवळ गेले आणि म्हणाले, ही केळी एका भक्ताने आपणास देण्याकरता आणली आहेत. महाराजांनी केळीचा घड हातात घेतला व त्यातील एक केळे तोडून आपल्याजवळ ठेवले. केळींनी भरलेला घड राजारामांच्या हातात देत महाराज म्हणाले, बाबू, ही सर्व केळी त्याला परत दे व त्याला ती त्याच्या मुलाबाळांसाठी परत नेण्यास सांग, कारण त्याने ही केळी बायकोशी भांडून तिच्या थोबाडीत मारून आणलेली आहेत. महाराजांची आज्ञा होताच राजारामाने केळीचा घड उचलला आणि आणून तो त्या भक्ताच्या हातात दिला. प्रेमाने आणलेली भेट परत करताना भक्ताने राजारामास प्रश्न केला, का बरं केळी महाराजांनी स्वीकारली नाहीत का? राजारामाने उत्तर दिले, महाराज म्हणतात, ही केळी तू बायकोशी भांडून आणलीस व तू तिच्या थोबाडीत मारलीस. हे ऐकून भक्तास आश्चर्य वाटले व तो म्हणाला, माझ्या घरी घडलेली हकीकत महाराजांना कशी कळली? राजारामाने त्या भक्तास काय घडले असे विचारले असता भक्त घडलेली हकीकत सांगू लागला. भक्त म्हणाला, माझ्या परड्यातील केळीच्या झाडाला एकच केळींचा घड लागला होता आणि तो मी तोडून आणला. केळींचा घड घेऊन मी महाराजांकडे येण्यास निघालो. माझ्या पत्नीने विचारले, ही केळी कोठे घेऊन चाललात? त्यावर मी उत्तर दिले, केळी मी महाराजांकरता घेऊन जात आहे. त्यावर ती म्हणाली, कशाला नेता, काय गरज आहे, राहू द्या ती मुलाबाळांसाठी. असे म्हणून ती माझ्या हातातील केळींचा घड हिसकावून घेऊ लागली. आमचे भांडण झाले व त्या भांडणात मी तिच्या थोबाडीत मारली. ही गोष्ट पाण्यात बसून महाराजांनी जाणली. हे पाहून त्या भक्तास महाराजांच्या तपस्सामर्थ्याची प्रचिती आली आणि महाराजांवरील त्या भक्ताची श्रद्धा दृढ झाली.